सरकारी इमारतींच्या दुरावस्थेबाबत काँग्रेसनं सार्वजनिक बांधकाम खात्याला विचारला जाब. 25. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वारसा आणि इतर सरकारी इमारतींकडे होत असलेल्या दुर्लक्षाबाबत अमित पाटकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या शिष्टमंडळानं आज प्रधान मुख्य अभियंत्यांच्या कार्यालयात धडक दिली. तेव्हा प्रधान मुख्य अभियंता उत्तम पार्सेकर हे आल्तिन्हो येथील त्यांच्या चेंबरमध्ये काम सोडून गाणे ऐकत बसल्याचं आढळून आलं. काँग्रेसने तात्काळ सर्व सरकारी इमारतींची तात्काळ दुरुस्ती व स्ट्रक्चरल आणि सेफ्टी ऑडिट करण्याची मागणी यावेळी केली आहे. समाज कल्याण खात्याच्या कचेरीतील सीलिंग कोसळण्याच्या घटनेनंतर प्रदेश अध्यक्ष अमित पाटकर, ॲडव्होकेट श्रीनिवास खलप, विशाल वळईकर, विवेक डिसिल्वा, राजन घाटे, पेलाजिया पिरिस, सोकोरिना आफोन्सो आणि इतरांचा समावेश असलेल्या काँग्रेस शिष्टमंडळानं प्रधान मुख्य अभियंता उत्तम पार्सेकर यांना 2019मध्ये जीर्ण म्हणून घोषित केलेल्या सुरक्षा आणि स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आणि सरकारी इमारतींच्या दुरुस्तीचे कामे करण्यात सार्वजनिक बांधकाम खाते अपयशी ठरल्याबद्दल जाब विचारलाय.
तातूंत तो सांगता की 250 ऑफिसर थंय कामाक आसा आनी ऑफिशियल वर्कींग त्या भायर सेपरेट आसा आनी थंय लोक येता. आरे, लोक येता कोण थंय त्या बिल्डिंगेन? थंय पर्सन्स वीथ डिसेबिलिटी येता, थंय विडो येता, थंय सिनियर सिटीजन येता आनी ते कोण जे हे सरकार पळय तांकां सोशल वेलफेअर स्किमी अंडर जे पयशे मेळना, जे लोकांक त्रास जाता, ते लोक थंय येता. त्या बिल्डिंगेचे हो सांगता की सिन्स 2020 ती building is found in deteriorated condition. 4 वर्सां जालीं ते ताजो स्ट्रक्चरल ऑडीट करना, ती ताजी सेफ्टी ऑडीट करना आनी ती बिल्डींग पडसर रावल्या. कित्याक दुसऱ्या एनेक्शरान तो कितें सांगता, सेम <clears throat> बिल्डिंगेचे तो सांगता की एनेक्शर 2 की date on which the government department proposal for renovation, तो सांगता सिन्स 2020-21च्यान पेंडींग आहा, अजून तो कांय करना. दुसरें तो सांगता की the building is in dilapidated condition for more than 110 years, the structure is old and weak. होच सांगता, आमी सांगना, तरी तो ते हात लायना. दुसरे, whether safety audits were conducted by the department जाल्यार तो सांगता की नील. हें ताचें उत्तरां, ही ताणें एसेंब्लीन दिल्ली उत्तरांच हांव वाचून तुमकां दाखयता. तो सांगता की ताजे सेफ्टी ऑडिटूच केलें ना म्हूण त्या बिल्डिंगेचें जी काल पडल्या ती. सो हाज्या वयल्यान सिद्ध जाता की हे सरकाराक जी ओल्ड हेरिटेज बिल्डिंग्यो ज्यो आसात ताजे पडलेले ना. सरकाराचो प्लॅन कितें तो आमकां कळना. काय सरकारान हांकां ब्रोकरेज दिल्या काय म्हणून. आसागांव पळय आमी पळयलें कितें जालें तें, तशी बीन हांकां सुपारी दिल्या की गोंयान जितल्यो ओल्ड स्ट्रक्चर ज्यो आसा त्यो उडयात, त्यो बिल्डिंगो कोसळोनी, लोक मरुनी आनी मागीर आमी त्यो बिल्डिंगो काडया, अंबानी अडानी विकया आनी सकयल मागीर गाडे घालया आनी गोंयकारांक विकया. गोंयकारांक कितें दितले? पानपट्टीचे गाडे, हा रोस आमलेटीचे गाडे मागीर गोंयकारांक काडून दिवप आनी बिल्डिंगो आहा त्यो काडून विकप अंबानी आनी अडानी. हो सरकारचो प्लॅन आनी मोटीव ते आमी विचारले, तो ते जाप दिवपाक रेडी ना. दुसरें आनी एक आमी क्वेश्चन विचारिल्लो, विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमाचो एक प्रश्न आशिल्लो की गोंया भितर status and conditions of all government building structure project हे आमी विचारिल्ले. ताजेर ताणें आमकां लिस्ट दिला जातून तो सांगता की 168 buildings are in <coughs> bad, worst, dilapidated conditions. आनी त्यो 168 बिल्डिंग्यो खंयच्यो तातल्यो थोड्यो हांव वाचून दाखयता, कित्याक 168 डिटेलान वचना. तो सांगता Panaji Junta House is in bad आनी डायलेपिडेटेड कंडिशन. अरे जुंता हावसान सरकारी ऑफिसां कितलीं आहा, कितले थंय गोंयकार डेली वता, थंय सकयल शॉपां कितलीं आसा. दुसरें old GMC complex at Ribandar. अरे थंय लोकायुक्ता बसता, लोकायुक्ताक मारून उडोवया हो सरकाराचो प्लॅन. तिसरें Mequinez Palace, old GMC building जे इफीचो venue, that is in bad आनी इन डायलेपिडेटेड कंडिशन. अरे तुमी आज world wide international film festival थंय जाता, पण ते जे लोक येता ते आज सेफ्टी कांयच ना, केन्नाय मोडपाक शकता ते. पांचवे बाल भवन एनेक्स बिल्डींग. आतां ह्या बाल भवनान येता कोण? आमी वता थंय? अरे ती भुरगीं वता मरे, गोंयचो फुडार, गोंयचो फ्युचर थंय वता शिकपाक, तांकां मारून उडोवया. पांचवे आगशे पुलीस स्टेशन, थंय आमी ताका आगशे पुलीस स्टेशनाचे फोटो सुद्दां दाखयले, थंय वॉटरफॉल जाला भितर. सवे कितलीशी तरी गव्हर्मेंट प्रायमरी स्कुलां ह्या लिस्टा भितर आसा 168 भितर. Then Mathani Saldanha complex, South Goa collectorate is in bad and dilapidated condition.
Corruption व्हडलें.
Hospicio hospital Margao, urban health centre Margao. अरे ते वाट पळयत पळयत ह्या सरकाराची आनी पीडब्ल्यूडीची कोसळ्ळे थंय. मडगांवचे ते ओल्ड अर्बन हेल्थ सेंटर आमी पयले कोसळ्ळे थंय. दुसरे डिस्ट्रिक्ट लायब्ररी मडगांव. अरे Ravindra Bhavan Madgaon is also in the list, is in bad, worst and dilapidated condition. So हे आज आमी ताका जेन्ना विचारले तेन्ना ताजे कडेन जाप ना. आमच्या एका युथ काँग्रेसीच्या फुडाऱ्यान ताका प्रश्न केलो, कित्याक तो थंय संगीत आयकतालो. आज सांजचे संगिताचे थंय परत एक प्रोटेस्ट आसा, गोंयचे कलाकार संगीत थंय ताणें येवचो. हांगा बसून तो संगीत आयकता, पूण तुमी कलाकारांचो इश्यू फ्युचर काबार करून उडयलो कला अकादमीचो. असले हे ऑफिसर जांकां गोंयचे कांयच पडलेले ना, गोंयचे हेरिटेज बिल्डिंगी उडोवपाचो आनी कॉन्ट्रॅक्ट घेतला, कित्याक हांकां सरकारान सांगला की ते उडयात आनी थंय अंबानी आनी अडानीक बिल्डींग बांदया, त्यो विकया आनी गोंयकारांक फक्त पानपट्टी दिवया. सो आमचो डिमांड आसा, आमी ताका डिमांड केला की येता त्या सेशनाक ताणें सुओ मोटो हे सगळ्यो ज्यो 168 building which are in bad, worse, dilapidated condition त्यो ताणें घेवच्यो. सरकाराक ताणें सांगचें की हे इमिजिएटली चालू जावपाक जाय. ताका आमी विचारलें, सरकारा कडेन पयशे ना जाल्यार सांग, we will stand with you. कित्याक सरकार नाका ते पयशे मोडटा. जे गोंयचे हेरिटेज बिल्डींग आहा थंय प्रोटेक्ट करपाक सरकार पयशे मोडना. सो he has assured us की येता त्या सेशनाक ताणें सांगलां सुओ मोटो कितें 27 तो जाले.